अहो तो कॅमेरा हलतोय, काय गरज नाही ना तिथं बसायची.
सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक सत्तावीस सुटला. एक बाद झाला, दोन बाद झाले, तीन पळता, चार बाद झाले. सुंदर अशी लढत चालू आहे.
मागच्या लक्ष
मागे काय तेच की चौथा.
त्याच्यावर लक्ष द्यावं. तिकडे बघा गेला प्रेक्षकांच्यात गाडीवर लक्ष द्या. आड्याल सुंदर अशी गाडी पळतीय. ज्या बैलानं हिंद केसरीचा किताब पटकावला असा रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुरानी डावीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली राजधानी एक्सप्रेस बलमा प्रशांत ड्रायव्हर चिंचणे.
घ्या निकाल घ्या. चार. गट क्रमांक सत्तावीस चा निकाल, सत्तावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण.